नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राजाभाऊ उगले आपणासमोर आज काही महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहे. गेल्या पाच वर्षापासून आपण हवामान चळवळीमध्ये काम करत आहोत. खरं तर हवामान सांगणे, हवामान अंदाज सांगणे हे माझे काम नाही, परंतु मागे काही लोकांनी चुकीचे संदेश महाराष्ट्रात पसरवले आणि शेतकऱ्यांची मोठी हानी केली. त्यांना शह देण्यासाठी एक शास्त्रशुद्ध अंदाज शेतकऱ्यापर्यंत शेतकऱ्यापर्यंत जावा, शेतकऱ्यांना सखोल मार्गदर्शन मिळावं, हा एक प्रामाणिक उद्देश डोळ्यासमोर ठेवून मी या क्षेत्रात उतरलो. अलीकडच्या काळात अनेक यूट्यूबर भडकाऊ स्टेटमेंट देऊन परत एकदा महाराष्ट्रातील जनतेची, शेतकऱ्यांची दिशाभूल करत आहे. त्यांना शह देणे आणि खरा अंदाज आपणासमोर मांडणे हा एक प्रामाणिक हेतू माझा आहे. आपलं महाराष्ट्रामध्ये खूप मोठं नेटवर्क आहे. फेसबुक असेल, व्हॉट्सअप असेल किंवा इतर गोष्टी असतील, या माध्यमातून एक मोठा शेतकरी वर्ग आपल्या याला जोडला गेलेला आहे. या सर्व शेतकरी वर्गांना मी विनंती करतो की तुम्ही इथून पुढे माझं जे यूट्यूब चॅनल आहे या यूट्यूब चॅनलवर जाऊन सबस्क्राईब करा, तसेच मला सपोर्ट करा आणि तुमच्या सपोर्टशिवाय मी पुढे जाणार नाही आणि महाराष्ट्राला खरा अंदाज आपल्याला देता येणार नाही. काल मी जुलैमध्ये कशा पद्धतीने पाऊस राहील या संदर्भातला एक छोटासा व्हिडिओ त्यावर अपलोड केलेला आहे. तो व्हिडिओ जाऊन पहा की जुलैमध्ये खरोखर कशी परिस्थिती आहे. आणि अगदी आज सत्तावीस जून दोन हजार पंचवीस, आज राज्यामध्ये तुरळक ठिकाणी उत्तर महाराष्ट्राच्या लागून असणारा जो उत्तर मराठवाडा आहे या भागात थोडासा पाऊस जास्त राहील, परंतु बाकी दक्षिण मराठवाड्यामध्ये पावसाचं प्रमाण हे कमीच राहील. आणि आजपासून पा-, राज्यातला पाऊस थोडी उघडीप देतोय. नवे नवे एक मोठ्या उघडीपकडं आपली वाटचाल चालू आहे. साधारणतः सर्वच मॉडेल त्या संदर्भातला तसा अंदाजसुद्धा देत आहे. मराठवाडा असेल, मध्य महाराष्ट्र असेल, पश्चिम विदर्भ असेल, या विदर्भात सोलापूर विभाग असेल, या विदर्भात चिंताजनक अंदाज आपणासमोर येत आहे. अशा परिस्थितीत मी काल सांगितलं की शेतकऱ्यांचे पिकं जगवणं शेतकऱ्यापुढे एक तारीवरली कसरत राहणार आहे. म्हणून आजपासून आपण आपली सावध भूमिका घेऊन पुढील पिकाचं नियोजन करणे किंवा पिकांना संरक्षित पाणी देणे या गोष्टी आपण केल्या पाहिजे. मुद्दाम होऊन मी आज हा तुमच्यासमोर येत आहे आणि आपल्याला सांगत आहे की यापुढे आपलं हे चॅनल सबस्क्राईब करा. तुमच्या सपोर्टशिवाय आपल्याला पुढे जाता येणार नाही. धन्यवाद.